श्रीकांत पाटोळे तुमचा एक भाचा आहे, तर काय सांगाल, आपलं काय आज भावना आहेत?
आज श्रीकांतदादा पाटोळेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मला एक सार्थ अभिमान आहे. तो माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे, माझा सक्का भाचा आहे. अ, श्रीकांतदादांनी ज्या पद्धतीने या पंचक्रोशीमध्ये सामाजिक वसा आमचे अ, त्याचे चुलते जे आहेत किंवा मी असेल, आमच्या माध्यमातून जे ते तो वसा पुढे घेऊन जाण्याचं काम केले. खऱ्या अर्थानं आज श्रीकांतदादांबद्दल अनेक मान्यवर आमदारांपासून सर्व नेते मंडळी आपल्या भागातील सर्वांनी नावाचं कौतुक केलं. परंतु याच्यातून मला एवढं सांगायचं आहे, श्रीकांतदादा पाटोळे अतिशय शून्यातून या ठिकाणी सामाजिक काम करतोय आणि सामाजिक काम करत असताना अनेक अडथळे अडचणी येत असतात. परंतु हे काम करत असताना आम्हाला सार्थ अभिमान याचा आहे की आरोग्य संदर्भात मा बऱ्याचशा ठिकाणी मायमाऊली किंवा एखादा परिवार त्रस्त असतो आणि त्याच्यासाठी श्रीकांतदादा तत्पर सेवा देतो. मला वाटतं जवळजवळ येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ह्या वर्षामध्ये श्रीकांतदादा पाटोळेने पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त निधी जो अ, रुग्णांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिला, त्याच्यासाठी मला खरंच त्याचं विशेष कौतुक वाटतं. कारण सामान्य कुटुंबाच्या वेळेला जर पाच पंचवीस हजार रुपये जरी कमी झाले तरी त्यांच्यासाठी खूप मोठं असतं. तर श्रीकांतदादांनी ह्या सर्व पंचक्रोशीत पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त निधी आणला. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात तो अनेक वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी समाजात काम करतो. येणाऱ्या काळामध्ये अजितदादांबरोबर, अजितदादा पवारांबरोबर मी स्वतः काम करतो. मी शहराच्या <clears throat> जडणघडणीमध्ये काम करत असताना येणाऱ्या काळामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली श्रीकांत दादाकडनं ह्या संबंध केसनंद गावात व त्याचबरोबर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये जास्तीत जास्त सामाजिक काम, राजकारण नाही मी म्हणत, कारण राजकारणापेक्षा समाजकारण हे खूप महत्त्वाचं असतं आणि समाजकारणासाठी श्रीकांत दादाला ज्या ज्या ताकदी लागतील, शक्ती लागतील, ज्या निधी लागतील त्या माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. त्याचबरोबर मी ज्या ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं श्रीकांत दादाला पुढील वाटचाली शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.